सगळ्यात अगोदर सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांची माझी तब्येत अगोदर ते सांगणं गरजेचं विषय डॉक्टरांनी रात्रभर सलाईन लावून उपचार घेतले. डॉक्टरांचे मनापासून धन्यवाद. आणि रेग्युलर जे आपले नियोजित कार्यक्रम आहेत, आज पुणे, उद्या नगर आहे आणि परवा नाशिक, नियोजित कार्यक्रम सगळे होणार आहेत. किती अडचण आली तरी हे कुणीही थांबवले जाणार नाही किंवा रद्द केले जाणार नाही. पूर्वनियोजित कार्यक्रम सगळे होणार. दुसरा जी राजधानी साताऱ्यामध्ये प्रचंड संख्येनं मराठा समाज रॅलीमध्ये सहभागी झाला, कारण लोकांची सरकारची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजेत आणि मराठा समाजाची इच्छा त्या झाल्या नाही पाहिजे, शांतता या राज्यात राहिली पाहिजे आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं. सर्वसामान्य मराठा एका बाजूने उभा राहील आणि सर्वसामान्य मराठ्यांना माझी विनंती की एवढी संधी आपल्या लेकरांना आयुष्यात आरक्षण द्यायचं. प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला ज्या ज्या ठिकाणी आपल्या रॅल्या त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं. तर साताऱ्यासारखं प्रचंड संख्येनं राज्यभरात झाले, पुढच्याही जिथं जिथं रॅल्या तिथे समाजाला शांतीने यावं. एक दिवस काम बंद सगळ्यांनी ठेवावं.
नितेश राणेंनी सुद्धा आरोप केला की मोहम्मद अली जिन्नांच्या
आधुनिक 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 तुम्हाला
आधुनिक तुम्हाला
तुमच्या दाढीवर आक्षेप घेतलाय.
आणि तुमच्या आंदोलनावर
आधुनिक
माझ्या नसेल घेतला, सगळ्या दाढ्या राखणारा घेतला, सगळ्या दाढ्या राखणाऱ्याची चीड असते या गाड्याला, कारण दाढी राखणं म्हणजे मर्दाचं लक्षण.
बरोबर.
त्यामुळे ते सगळ्या दाढ्यावाल्यांवर केला असेल, पण मी त्यांना उत्तर नाही देत. शेवटी त्यांचं वय मोठं आहे आणि मी त्यांना दादा म्हणतो, प्रामाणिकपणानं सांगतो, मी त्यांना दादा म्हणतो, सन्मान करतो, पण सन्मान शब्दाचा अर्थ त्यांना कळत नसेल, त्याला मी काय करू शकत नाही. आणि ते जे बोलतेत ना ते त्यांचे शब्द नाहीत, ते देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी जसं ओबीसीचा छगन भुजबळ आणि बाकीचे नेते विरोधात लागले, तसंच मराठीच मराठीच्या अंगावरती त्यांना लावायचे असं त्यांचं ते शब्द त्यांचे. कारण काय आता त्या आता त्यांचं कोणतं काय म्हणलंय मला, कोणता हे दिला का काय म्हणलाय ते मला नाही माहिती. आता या यांचे शब्द कोणाचे तर हे चपला व्हायला लागले फडणवीस साहेब, त्यामुळे यांच्यावरती बोलून काय उपयोग नाही आणि अर्थही नाही. मराठ्यांनी त्यांच्या शक्ती किंवा मी घालायची गरज नाही, शब्द बाहेर घालायची गरज पण नाही. सन्मान करत होतो तर तो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा. पुन्हा पुन्हा ते सांगतो, नसता मग आता मराठ्यांचं नावे लागेल, उत्तर तर द्यावंच लागणार. आम्ही तुमचा सन्मान करतो, तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचं ऐकून समाजाचा नावीला जाणार, कारण समाजात भेटल्याला टिकल्याला नाही. शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका.
साहेब, राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की जरांगेंच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण खेळतायत. आपलं काय मत आहे या त्यांच्या वक्तव्यावर?
त्या त्याला जोडून जातो की भविष्यात दंगली होण्याची शक्यता याच्यावरून वर्तवली जाईल.
नाही, त्यांनी वर्तवलं मग थोडे होत असेल. त्यांना समजा ते गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या ह्याच्यात थोडंच विचारानं राज्य चालत असतं, असं नसतं ना. शेवटी जिथं राज्य हे सगळ्या जनतेचं, सगळ्या जाती धर्माचं आहे, तिथे शांतता राहिली पाहिजे सगळ्यांची इच्छा, आणि शांतताच राहणार, दंगली होणार नाहीत आणि काही होणार नाही.
विधानसभेला
संपू देणार आहोत.
त्यांचा जो दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्यात आम्ही सहमतच नाही, कारण आम्हाला कोणी पण कोणत्या पक्षाचा आहे कोणाचा आहे असं म्हणलं जातं. पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतोय की आपलं आंदोलन राज्यात कुठं सुरू नाही, कोणाला आडू पण नका आणि कोणतं आंदोलन पण करू नका. मराठ्यात खूप दम आहे हो जाब विचारण्याची. मराठ्यांना जर ठरवलं जाब विचारायचं मुंबईत जाऊन विचारू शकतात मराठी, एवढी ताकद मराठी. त्यामुळे सध्या आंदोलन नाही, विनाकारण ते त्यांना बळ मिळाले. हो
काल तुम्ही भाषणात म्हणला की मुंबईमध्ये जावं लागेल, जर तुम्ही लोकांचा कौल पण काल विचारत होता की जायचं का, अशा पद्धतीने तुम्ही विचारत होता. नेमकं काय तुमच्या डोक्यात आहे? मुंबईला तुम्ही जाणार आहे का?
नाही, डोक्यात काय नाही, जे बोलतो ते स्पष्ट मीडियाच्या बांधवासमोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांचा विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही. मला काही बोलायचं असलं, सरकारशी बोलायचं असलं, कोणाशी बोलायचं असलं, मीडियाशिवाय मी बोलतच नाही. ते पारदर्शक माझ्या कामाला आलं, माझ्या समाजाच्या पण कामाला आलं. त्यामुळं कारण काही नाही, पण हे देणार नसले तर मुंबई आमची, आम्ही का जाऊ नये का मुंबई? सगळे जुन्या जाते ना, आम्ही एकट्याने जायचे नाही का? एकदा पोराला चक्कर मारायची असेल तरी मारायची, एकदा आरक्षणासाठी मारू शकते.
पण राज्यामध्ये राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे म्हणतायत. आर्थिक निकषावर आरक्षण हवं असं पण
त्यांना गरज नाही, त्यांना आहे ना. आता काय असतं, राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरिबांना आरक्षणाची आवश्यकता आवश्यकता आहे. जे त्यांना वैभव मिळालं गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालं, आणि श्रीमंताला येशील बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही का? ही जर गोरगरीब जनतेला बसली, त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा महाराष्ट्राला आरक्षणाची गरज आहे. एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा, विद्यार्थ्यांना विचारा, विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे का? ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा. तुमचं प्रत्येक तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण नाही.
साहेब, काल उद्धव उद्धव ठाकरेंच्या गाडीवर काल सुपारी, सॉरी, राज ठाकरेंच्या गाडीवर काल सुपाऱ्या टाकल्या. त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक नव्हते तर ते मराठा आंदोलक होते आणि त्यांचा तो रोष होता. काय आहे?
ते कोण होते मी पण नाही बघितले, पण मी एवढं सांगतो की राज्यात आंदोलन सुरू झाले मराठ्यांचे कुठं विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घेतल्यासारखं ते अभियान सुरू केले षडयंत्र, त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं, कुठं यात्रा काढणं, कुठं जाब विचारणं, हे कामं बंद करा. कारण समाज समाजात ताकद आहे ना जाब विचारण्याची. मुंबईत जाऊन विचारू शकतो ना, असं थोडंच आहे की समाज विचारू शकत नाही म्हणून तुम्ही विचारायला चालला. आंदोलनच नाही, विनाकारण त्यांना गालबोट लावायचं आंदोलनाला. त्यांचं ऐकून पंचायत मराठा समाजानं आंदोलन करू नये ही इच्छा. शेवटी निर्णय त्यांचा आहे, समाज जितके दिवस सहन करा तितके दिवस करत, त्यांचंही ऐकणार नाही. समाज आंदोलन नको म्हणून तुम्ही जाणून बुजून करणार असले तर समाजाच्या समोर त्यांनाही जायचे आहे.
आर्थिक निकषाच्या अनुषंगाने मगाशी आपल्या बोलणं एक प्रश्न आला. आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे. ते अनेक वेळा बोललेले आहेत. तुम्ही त्यांना भेटला ज्या वेळेला पाठिंबा झाला त्यावेळेला नेमकी काय चर्चा झाली होती? आर्थिक निकषाच्या अनुषंगाने झाली होती.
पहिल्या दिवसापासून आमची ओबीसी मागणी, पहिल्या दिवसापासून आजच नाही. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी, मराठा आणि कुणबी एकच आमचा व्यवसाय, ही व्यवसायाच्या आधारावर आरक्षण या राज्यात देशात दिले गेले. त्यामुळे आम्ही ओबीसीत आमची मागणी आर्थिक निकष निकष काय नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही, काही कारण पण नाही ना. ही करून नवीनच करून आम्ही मागणी घेणार, जे होणारच नाही त्याच्यात कसं काय करणार आहे? आमचा हक्क आहे ना. पण ज्यांना कोणाला आर्थिक निकषावर द्यायचंय कुठल्या दुसऱ्या समुदायाला एखाद्या, त्यांना तुम्हाला आम्हाला माहित नाही द्यायचंय का नाही. परंतु माझा सरळ सरळ या प्रश्नाचं प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठा पूर्वीपासून ओबीसी त्याला आर्थिक निकषाकडे जाण्याची गरजच नाही. उदाहरणार्थ मला अगोदर पंच्याऐंशी हजार नोंदी सापडल्या असं कळालं होतं, एक लाख तीस हजार तुमच्या सातारा जिल्ह्यात नोंदी सापडल्या. मग आम्ही ओबीसीतच आहेत ना, बळच कशाला जायचं दुसरीकडे? म्हणजे आमची इथं जमीन असून आम्ही विनाकारण तिकडं नाशिककडे कशामुळे घ्यायची? सातबारा इथला, गट नंबर इथला, आणि तुम्ही आम्हाला म्हणता तुमची जमीन इथं नाही, साताऱ्यात नाही, तिकडं नाशिकला आहे. आम्ही कधी येऊन जाऊन करायचं आम्ही तिथे? ऑलरेडी आम्ही ओबीसी आहेत, आम्हाला कशाला तिकडे ढकलताय विनाकारण?
विधानसभेच्या विधानसभेच्या
साहेब साहेब अजित अजित पवारांचं विधान आहे साहेब. अजित पवारांनी काल I B लोकमतला मुलाखत दिली, त्यामध्ये म्हटलंय की राजकीय दृष्ट्या आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये, आम्ही आरक्षणावर तोडगा काढतो.
आम्ही काढात म्हणलो अकरा महिने झाले, साडे अकरा महिने झाले, तुम्ही तोडगा काढू म्हणता, आम्ही तोडगाच काढा म्हणतो. तोडगा निघा नाही कुठल्या कोणापाशी, आमच्या आता सत्ता नाही तुमच्या, कुठलं नेमकं कोणापाशी ते तरी सांगा म्हणा. नाही आरक्षण द्यायचं ना कोण देऊन द्या ना ते तरी एकदा सांगून टाका समाजाला, नसतं सगळे जाणार आहे तुमच्या वेळेस.
तुम्ही सगळीकडे उमेदवार देणार आहात, दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार देणार आहात विधानसभेसाठी. छत्रपती शिवरायांच्या विरोधात उमेदवार देणार कसा काय?
हो, काय प्रश्न
विधानसभेला तुम्ही एकशे तेरा आमदार पाडणार असं एक विधान केलंय. नेमके हे आमदार कुठले आणि काय?
आता तो केलं महाराष्ट्र सांगितलं काय मला सांगतो काय काय.
दादा, एकोणीस तारखेचा तुमचा जो निर्णय सभा होणार आहे, तुम्ही अंतरवालीला सगळ्यांना आव्हान करताय, या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम तुटून पडण्याचे किंवा हा कार्यक्रम सक्सेस होऊ नये अशा अनुषंगाने हे सातत्याने टीका चालू केल्या
शेवटी आता काय असतं, एखादी गोष्ट खोटी आहे आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावे. मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणले आणि द्यायचं नाही म्हणले, द्यायचं आता द्यायचं नाही, मग भांडणच करावे लागणार. त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केले, षडयंत्र सापळा माझ्या विरोधात रचलाय की मला उघडं पाडायचंय त्यांना. मला गोरगरिबांचं मी काम करतोय, करू द्यायचं नाही, कारण ह्या ज्या नोंदी निघाल्या त्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधीच निघत नव्हत्या. ओबीसीत मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं आणि जायला लागलाय. मग आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागतं. आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केले, षडयंत्र सुरू केले आणि हे समाजाला कळतंय. कारण मी काय वाईट नाही करत, मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतो. त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि नेता म्हणून, काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा, आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे मुलं मोठे. त्यामुळे मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आले. आता भाजप मधल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागले आता गावखेड्यात की आपण याला इतके दिवस मोठं केलं ह्या आमदाराला मंदिराला आणि हे आज आपल्या विरोधात बोलायले. तुम्ही लोकांवर किती दबाव आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले जास्त आले याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या. आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मन माहिती आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय. लोकांना वाटतं हे आमच्या लेकरांसाठी लढते आणि याला विरोध करायला लागले ना, तुम्ही किती दबाव आणा, मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार. कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागलं, तेच आता होणार.
साहेब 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 देवेंद्र देवेंद्र फडणवीस अं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आले होते या ठिकाणी.
शरद पवार उद्धव ठाकरेंचे फोन येतात का तुम्हाला?
तर त्यांनी असं म्हटलंय की इतिहास शिव्या शाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत नाही, कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो. हे रोग आपल्याकडे होता का आपलं काय मत आहे?
माझं नाव घेतलं तर ते ते करायला लागले.
नाव नाही घेत.
बरं, तुम्ही काल भाषणात त्या एका आमदारावर टीका केली. कोण आहे आमदार? घरातल्या एका आमदारावर टीका केली तुम्ही काल भाषणात.
मला मला कोणीतरी सांगितलं, कोणतरी आमदार म्हणला ते काय रद्द करतो म्हणे, तुझा अर्ज रद्द करतो, अं त्या ठिकाणी का काहीतरी होता ना ते, म्हणजे हिनवल्यासारखं मराठ्याला.
काल महेश शिंदेनी तुमच्यावर टीका केली की तीस
नाव तर नाही ते तुम्हाला मला पटकन सांगून नाव घेतलं असेल
काल महेश शिंदे तुमच्यावर टीका केली की तीस वर्ष झोपला होता. बारामतीत सरकार होतं त्यावेळेस तीस वर्ष तुम्ही झोपला होता का?
पण त्यांची टीव्ही जळलेली असेल त्या काळात, त्यांना माहित नसेल. साष्ट पिंपळगावचं आंदोलन सुरू होतं तेव्हा कुणाची सत्ता होती? उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा ह्यांची फजिती नाही केली यांची केली. यांना काय होतं राजकारण सुचलं, यांना ना पक्ष मोठा वाटतो, जात मोठी नाही वाटत. जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत कळते, तवर नाही कळत. आमच्याकडे तसंच होत होतं, तसं तुमच्याकडे बी केले आम्ही, असं नाही सगळा मराठाच येते, पण आता जास्त भेटला. दमदार आम्हाला तुम्ही जितकं मराठीचा मागे लागता तितका त्रास होणार तुम्हाला.
तर नारायण राणेंनी एक विधान केलं होतं की मनोज जरांगे एवढे मोठे नाहीयेत की भाजपला त्यांच्यासाठी एक वेगळं अभियान राबवावं लागेल.
आणि मग झोपानात करून म्हणा सगळे झोपानात करून म्हणून दिल्लीला पळतच कशा. आणि मी कधी मोठा म्हणलोय स्वतः, एक दिवस दाखवा ना त्यांना, त्यांना तर दादा म्हणतो सन्मानाने, तरी ते देवेंद्र फडणवीस तर काच हातात घेतला देईल. मी पण कधी म्हणलोय की मी मोठा आहे? मी मोठा जर मानलाच ना स्वतःला, एवढी पब्लिक जाऊ दे आता मीडियात सांगत कारण तुमचं जमत पाहिजे त्याच्यामुळे पण तुटं नाही. एवढी मोठी पब्लिक मग असले ना असते ना माझं असताना आता ठोका दिसतो. मी इतकं संयमानं घेतोय की अतिसंयमान. मी आताही जमिनीवरच पाय मी मस्तीत येऊ दिले नाहीत माझे. एवढी पब्लिक म्हणणार मी असं तसं किंवा अमुक करत मीच आता अमुक झालो, अजिबात नाही. मी जमिनीवरच, मी आहे तसाच राहतो, आहे तसाच खातो, आहे तितकंच प्रेम समाजावरती करतो, समाजही माझ्यावरती करतो. मला मस्तीत मी जगतच नाही, त्यामुळे मी कधीच म्हणलो नाही मी मोठा आहे. पण आता सगळं सरकार विरोधी पक्ष मग माया माग कोण राहिला. आता बघा, फडणवीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकदमाच्या माध्यमातून बरेच जण एकत्र केले, ते विरोधात लावले. दरेकरांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली, आणखी दोन तीन त्याला जोडले त्यांनी, आणखी ओपन झाले म्हणून नाव नाही घेतले. त्यांनी मराठ्यांच्या संघटना फोडायला सुरू केली, मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी समन्वय काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते पेज घेणार. आमच्या जवळच्या आसपासची फोडायची पत्रकार परिषद घ्यायला चौथं सुरू केलं त्यांनी. आता राणे साहेब, आता राणे साहेब उठवले नवीन त्यांनी. हे काय नाही ना, आम्ही गरीब मराठी मोठे नाहीत ना, काय तर बाप आमचा जपा घरी पाच पाच रुपये येतात ना नाही कशाला पडा ना, कशाला आमच्या मागं लागता गरीबाच्या, मग काही गरज नाही ना, काहीच गरज नाही. आम्ही आमचं लढतो. यांना सगळ्याला कळून चुकलंय. विधानसभे लोकसभेला गेला कार्यक्रम तेव्हा नुसतं पाडा म्हणलो होतो, नाव घेतलं नाही. मी असा गरीब आहे, शेतकऱ्याचा सामान्य पोरग आहे, मी साधा माणूस आहे, म्हणून समाजा मी स्वतःला आहे. तरी पाडा म्हणलेलं त्यांना कळलंय काय करायचं. आणि आता नाव घेतल्या
एकशे तेरा आमदार काल पाडणार असं म्हटलं तुम्ही, ते नेमके एकशे तेरा आमदार जर पडले तर ते नवीन येणारे एकशे तेरा आमदार नेमके कुठल्या पक्षाचे?
आमचे असतील ना,
हा तुम्ही काल ते बरोबर म्हणजे आमचा पक्ष म्हणजे आमचा पक्ष
पक्ष नाही, पक्ष पक्ष काढीत नाहीत आम्ही. पहिली सुरुवात आहे राव आमची, एक काम आली मेळा लागणार, आमच्याकडून उमेदवार झाले लई.
माझ्याच गाडी सोळा घेऊन जा, माझ्या आजूबाजूला शिकेल. अरे लय अवघड खेळ आहे आमचं. पहिले सुरुवात आहे आमचं जरा पण यांची फजिती आम्ही करणार
ती राजकीय भूमिका घेतल्यानंतर हा प्रश्न आहे.
पहिल्यापासूनच. मग पहिले कुठं राजकीय भूमिका घेतली त्यांनी. एकोणीस ऑगस्टला बसलो, तिसऱ्याच दिवशी आम्हाला झोपटून काढलं. इतकं हाणलं पोलिसांनी. देवेंद्र फडणवीस म्हणले हाना त्यांना, हाणायला तेव्हा कोण राजकीय भूमिका होती आमची? नाही. एस I T त्याच्यानंतर चार महिन्यांनी लागली. कोणत्या राजकीय भूमिका बोलला नव्हती. त्यांना करणार नाही. आडी यांची. आता बघा त्यांना कसा उपचार करतो आम्ही.
पण काल तुम्ही राजकीय भूमिका घेतल्यामुळं सरकार आता धडकी भरली आहे का पुढचं भवितव्य बघून?
विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र वाटत लावणार नाही, शंभर टक्के वाट लावणार. माझा समाज सुद्धा वाट लावणार. तुम्ही दबाव जरी आणला, यांच्याकडं शिक्षक जरी असले त्यांच्या शाळा कार्यक्रम
इनडायरेक्टली याचा फायदा महाविकास आघाडीला होतो.
किंवा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला त्यांचा कार्यक्रम लावा, नोकरदार वर्ग सुद्धा त्यांच्याकडून राहील पण त्यावेळेस कार्यक्रम लावा. शेतकऱ्याचा विशेष सांगू नका, ते तर लेकराच्या जातीच्याच बाजूने मतदानच विरोधात करणारे सगळे. त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघतो महाराष्ट्रातून किती लोक गेले मुंबईत निवडून येते का पाडापाडी. आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत नाही, कारण आम्ही गप्पा मारत नाही. मी कालही भाषणात सांगितलं, जिकडं आपल्या ते काय होत नाही ना तिकडं बळच आव नाही आणायचं हे होईल ते होईल. कारण मुंबईत काय आपल्याला भरोसा वाटत नाही. पण आता तुमच्यासारखे चार जण सांगणारे असते, जसं की मी ते गलंबंती का काय कोणतं धरण त्या धरणाचा माणूस बोललो, येतला जरा खाली सारखा लागत त्या धरणाला दोघी जेल तर मी माझ्याकडे म्हणले असं केलं का असं होतं, तिकडून पण लोक इकडे गेलं.
काय
म्हणजे मला मी काय बोललो मला हे सांगते, मी म्हणलं मुंबईत जरा आपलं तुला अंदाज नाही, लगेच तिकडचे गट्टे घेऊन आहे. ते म्हणले इकडे ते लोक आले त्या मतदारसंघात तेवढे आहे. म्हणलं जुळून दे फाराफारी. म्हणजे महाराष्ट्रातले तिकडे गोरगरीब गेले, ते नाही निवडून आले तर शिटं पाडू शकतो. मुंबईत अडचणीत आणणार मग आम्ही. आता राहिला कोकण, थोडं थांबा मग.
सरकारची चर्चा करताय.
काल तुम्ही शिवराजांची भेट घेतली, तुम्हाला विचारपूस करायला आले होते. मात्र शिवराज असं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांनी मला सांगितलं मी सरकारची मध्यस्थी करायला आहे.
अहो, आम्हाला समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के. नाही आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता त्यावेळेस सांगू काय त्याला. मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी अडचण नाही, मी आजच नाही म्हणतो हे मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नाही. आम्ही आता पाठीमागे बी आंतरवालीतून पाच सात आले होते, ते आता पंचवीस आमदाराची त्यांची टीम बनवून ते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाणार जाणार होते. त्यातले चार गेले होते चर्चेला, आम्ही माघारीच नाही.
माघारी नाही. आमचं म्हणणं काय होतं त्यांच्यावर की आम्हाला राजकारणात नाही जायचं. राजकारण आमचा मुद्दा नाही, आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण. तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. हे मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन असते. ज्यावेळेस तुम्ही त्याला किती दिलं होतं त्यावेळेस एकशे सहा आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतोब दिले होते. आम्हाला नाही गरज त्या राजकारणाची, पण तुम्ही ऐकत नसाल तर आमचा पर्याय नाही. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला जाऊन समजून सांगा, असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं. ते आणखी वापसच नाही आले. समजून सांगितलं की तिकडे तिकडे ते म्हणले का तिकीट देत नाही माझं जाऊन, त्यामुळे ते तिकडेच कुठून करून दिसते. आम्ही राजांना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण द्या, मात्र एकोणतीसच्या आत ही निर्णय गरजेचा आहे. त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाही, कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटलं नाही ना, होऊन देऊ शकत नाही.
डॉक्टरांनी तुम्हाला चोवीस तास विश्रांती घ्यायला लावलेली आहे. पुढचं नियोजन कसं असणार आहे? थांबणार आहे का काय?
नाही, मी लगेच आता पुण्याकडे निघालोय. मी विचार नाही करत माझ्या शरीराचा, माझ्यासाठी समाज मोठा आहे. आरक्षणाचा ही अंतिम टप्पा आहे, आरक्षण मिळू शकतंय, समाजाचं लेकराचं आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. माझ्या शरीराचं बघत बसतो आणि लेकरांचं वाटोळ करतो. आता भारतीय आहेत, ग्राउंड आहे, ऍडमिशन आहे, हे पोटाण्यात त्यांना फायदे होणार आहे आणि या वेळेला मी झोपून राहतो म्हणजे समाजाच्या लेकराचं वाटोळ काय अर्थ आहे त्या आणि माझ्या लढण्याला तरी काय किंमत. त्यामुळे शरीराची पर्वा मी करत नाही, माझ्या माझ्या समाजाला ते माहीत झाले. मी आजारी असून सुद्धा समाजाच्या लढ्यात उभा आहे. त्यामुळे समाज सुद्धा घरी न थांबता रस्त्यावरती येतो. चल, धन्यवाद.
प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी मध्यंतरी आरक्षण बचाव रॅली काढली होती, त्याच्या संदर्भात तुमचं काय मत?
त्यांचा मी प्रत्येक वेळेस बोलून सांगतो की आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर केलेला आहे, करणार पण आहे. फक्त जनभावना लोकांची ही आपल्या सातारा राजधानीतून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना आमच्या सामान्य जनतेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. सामान्य गरजवंत मराठ्यांना वाटतं, गावखेड्यातल्या वंचितांना वाटतं, मुस्लिमांना वाटतं, गोरगरीब दलित बारा दलितांना वाटतं की गरिबाची लाट आताच गरिबाची काहीतरी सत्ता येऊ शकते, गरिबांना फायदा होऊ शकतो, सर्वसामान्याच्या लाटेत सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो. आता एका बाजूने राहिलं पाहिजे, ही सामान्याची भावना. शेवटी निर्णय त्यांचा आहे, त्यांनी काय करायचं त्यांचा आहे, परंतु गरजवंताला आणि गरजवंत आणि वंचितांना न्याय द्यायचा असला गरीबाला तर एवढीच संधी, शेवटी निर्णय त्यांचा आहे.
दादा, साताऱ्यात शिवरायांची वाढ आली आहे, तुम्ही जाणार आहे का?
आणि आता मला इथून मी रात्री ते चर्चा केली त्यांची, आपण जाऊ म्हणून, राजेंकडेही जाऊ म्हणलो. आता इथं दहा वाजले, बाराचा कार्यक्रम, म्हणजे लोक आले ते परत स्वागताला तीन वाजता मी तिथले तो सगळा खेळ पाहतोय. त्यामुळे वापस चौदा तारखेच्या नंतर एक तारीख त्यांना कळवत असं सांगितलंय, वापस पुन्हा वागण्याचे बघायला राजेंद्र नाही भेट दिली.
दादा, ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडणार नाही तर त्यांना काय सांगता? मराठ्यांच्या कुणबी नोंदी जर नाही सापडल्या तर
ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला दिलं जातं. लग्नाच्या सोयरी जोडत्या त्या, म्हणून सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तो कायदा टिकण्यासाठी दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायचं सरकारनं ठरवले, त्यासाठी ती काढलेली सगळ्या सोयरीची यादी नाही. मराठ्यांचं हेच म्हणणं आहे की ताबडतोब तातडीनं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. ते लांबण लावतायत म्हणून मराठ्यात रोष निर्माण झाला. ते जाणून बुजून मराठ्यांचे लोक पोरं मोठे होऊ नये म्हणून सरकार जाणून बुजून अंमलबजावणी करत नाही, म्हणून पक्ष सोडून मराठी आता एकजूट झाले. पक्षात मोठं मोठं करण्यापेक्षा मुलाला मोठं करून या आंदोलनात सहभागी होऊ हे मराठ्यांनी ठरवलंय आणि मराठ्यांनी हे ठरवावं तरच आपले लेकरं मोठे होतील, नसता आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला मराठी कधीच माफ करणार नाही.